पक्ष वाढतात, चव्हाण साहेबांनी बेरीजचं राजकारण करतात. मग तुमच्या जिल्ह्यात जिल्हाध्यक्ष असतील, तुमचे आमदार असतील कोरेगावचे, फलटणचे, हे तुमच्या आमदारांवर टीका करतात रामराजेंवर, त्यांना कुठं फ्लेक्सवर सुद्धा घेत नाही. हेच का तुमचे यशवंत विचार?
मध्यंतरी जे कार्यक्रम झाले त्याला स्वतः अजितदादा उपस्थित होते. त्या कार्यक्रमाला रामराजेंचा फोटो बॅनर नाही, स्वतः रामराजे उपस्थित नाही. असं बऱ्याच वेळा या भागांमध्ये घडतंय आतापर्यंत.
हे तुमचे यशवंत विचार आहेत का पक्षाचे?
एकदम एखाद्या घटनावरनं त्या विचाराच्या पर्यंत पोचणं दुर्दैवी आहे. माझी आपल्याला विनंती आहे, आपल्याला विचारण्याचा अधिकार आहे, मी जरूर बोलेन, पण एकदम यशवंती विचार आहेत का असं बोलून आम्हाला जर जर एक मिनिट मी सांगतो तर खरं, आम्ही बेरीजच करणार आहोत आयुष्यभर, मी पण बेरीजच केले.
तर चव्हाण साहेबांनी बेरजेचं राजकारण केलं.
ऐकाल का जरा थोडं काय काय नाही. लोकसभेच्या वेळेला सुद्धा ताई मला उत्तर देऊ द्या, मग त्यांना विचारा. ही प्रेस माझी आहे, त्यांना तुम्ही स्वतंत्र विचारा, कारण मग प्रेसमध्ये पुन्हा अंतर तयार होईल. तर दोन भाग आहेत. लोकसभेच्या वेळेला रामराजेंच्या मनामध्ये काही भूमिका होती, त्याच्यामुळे युती म्हणून आम्ही काय काम त्या ठिकाणी करू शकलो नाही, ही वस्तुस्थिती खरी आहे. माढा लोकसभा मतदारसंघात ज्याच्यामध्ये त्यांचा भाग येतो. विधानसभेच्या वेळेला सुद्धा जनसन्मान आम्ही यात्रा काढली, त्यावेळेला सुद्धा रामराजेंच्या मनामध्ये काय वेगळी भूमिका होत आली होती. मी सुद्धा त्यांचा 95 पासूनचा सहकारी आहे. ते ज्याला पहिल्यांदा अपक्ष आमदार आले त्याला मी काँग्रेसच्या तिकिटावरती आमदार झालो. माझा त्यांचा दृढ मैत्री आहे, संबंध आहे. त्यावेळेला सुद्धा विधानसभेच्या वेळेला आम्ही त्यांना काही भूमिका सांगत होतो, पण त्यावेळेला तांत्रिक अर्थाने ते तिकडे नाही गेले, पण त्यांचे सगळे सहकारी गेले. मी सांगतो ते जबाबदारीने, मला माहिती आहे, मी रेकॉर्डवरती बोलतो. म्हणून त्यांच्यासोबत असलेले आमदार 3 टर्मचे होते, ते 9ला निवडून आले, 14ला आले, 19ला आले. राष्ट्रवादीमध्ये ते असते तर त्यांना तिकीट मिळालंच असतं, त्यांनी नाकारलं म्हणून आयत्या वेळेला हे आलं आणि हे निवडून आले. हा घड्याळाचा करिश्मा आहे एक. आणि त्याच्यामुळे पक्षाच्या भूमिकेपासून ते थोडेसे बाजूला गेले. आता परत येण्याच्या दृष्टिकोनातून आमच्या चर्चा सुरू आहे. जोपर्यंत ते होत नाही तोपर्यंत कदाचित कार्यकर्त्यांनी भूमिका घेतली असेल. मी ह्याही गोष्टीचं समर्थन करत नाही, त्याही गोष्टीचं समर्थन करत नाही, पण बेरजेच्या राजकारणामधला जी वजाबाकी आहे ती सर्वांना समजणं आवश्यक आहे. त्याच्यामध्ये त्यावेळच्या राजकारणाला जे असेल त्यामुळे कदाचित त्यांच्यासारखे ज्येष्ठ नेत्यांनी ही भूमिका घेतली असेल. बघूया पुढच्या कालावधीमध्ये काय मार्ग निघतोय का. आज विधान परिषदेमध्ये तांत्रिकदृष्ट्या रामराजे राष्ट्रवादीचे आमदार आहे, बाब खरी आहे. फील्डमध्ये त्यांचे सहकारी सोबत नाहीत ही बाब तितकीच खरी आहे. जे आहे ते बोललं पाहिजे, कारण माझा त्यांचा फोन अधनामधना होतच असतो. मी मोकेपणाने संवाद करणार. मी आज रेकॉर्डवरती बोलतोय, त्याच्यामुळे त्यांच्याकडे तात्काळच एका मिनिटात पोहोचेल आणि महाराष्ट्रात पोहोचेल. फॅक्ट आधी सांगितले, बघू. तेच
त्याला जोडून साहेब एक प्रश्न आहे. अजितदादा महाराष्ट्रभर पक्षवाढीसाठी प्रयत्न करत असतात, दौरे करत असतात, पण साताऱ्यातली राष्ट्रवादी अजून तेवढी ऍक्टिव्हही झालेली नाहीये, दिसतही नाहीये आणि जे पदाधिकारी आहेत ते फक्त टेंडरसाठी असल्याचं एक दिसून येते.
एकदम टेंडरसाठी वगैरे असं काय बोलणं उचित राहणार नाही. असतील त्यांची आम्ही दखल घेऊ, तो भाग वेगळा आला. टेंडरनी सुद्धा समाजाची काही कामं होत असतात, म्हणजे टेंडर घेण्यानी नाही, टेंडर निघण्यानी. कारण अनेक कामं मंजूर करतो त्याला टेंडरद्वारेच आपल्याला ते द्यावं लागत असतं. मला असं वाटतं मधल्या कालावधीमध्ये उंडाळकर परिवाराच्या पक्षप्रवेशाच्या निमित्ताने दादांची भेट झाली, त्या दृष्टिकोनातून पक्षाच्या बेरजेच्या राजकारणाला सुरुवात झाली. अनेक पक्षप्रवेश पुढच्या कालावधीमध्ये नक्कीच त्या ठिकाणी मिळतील. खरं आहे की विस्कळीत असलेली संघटना पुन्हा एकदा मूर्त स्वरूप देण्यासाठी काही कालावधी जात असतो, तो एक फेज असतो. त्या फेजमध्ये हा सातारा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. कारण आम्ही ज्यावेळेला निर्णय घेतला त्यावेळेला मोजके सहकार्य आले, त्याला बाकीचे सहकारी तिकडे राहिले. लोकसभेच्या नंतर आणखी थोडासा फरक झाला. पण अनेकांना वाटलं की आता महाविकास आघाडीची सत्ता येणार. 4-5 मुख्यमंत्री ठरले होते, 5-50 मंत्री ठरले होते, मंत्र्याची दालनं ठरली होती. काही माणसं निकाला मतदाराच्या दुसऱ्या दिवशी गाडी चालवत होते, म्हणाले यांच्याकडे आता चक्र येणार आहे. बाकी बाजूला महाविकास आघाडीचे नेते होते, त्यांना माहीत नाही जनतेचं मत काय बदललं आहे ते. तो एकदम जो निकाल लागला त्या निकालामुळे आता मग EVM वगैरे वगैरे ते सगळं दोष देण्याचं काम चालू आहे. पण तुम्ही म्हणताय ती वस्तुस्थिती खरी आहे. या जिल्ह्यात संघटनेच्या मध्ये अधिक लक्ष घालण्याची आवश्यकता आहे. दादाही लक्ष देतील, प्रदेशाध्यक्ष म्हणून मी देईन आणि माझे प्रदेशीय पदाधिकारी देतील.